माननीय राज्यपालाच्या अभिभाषणावर सततच्या पावसाने दर्यापूर अंजनगाव मतदारसंघातील तालुका अंजनगाव आणि दर्यापूर मतदारसंघातील तालुक्यातील संत्रा, लिंबू आणि पान पानपिपरी या पिकांचं मोठ्या प्रमाणात गळती आणि मोठ्या प्रमाणात नुकसान हवामानाच्या त्यामुळे त्यामुळे शासनाचं या याकडे दुर्लक्ष आहे साहेब. अध्यक्ष महोदय, या या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई भरपाईची मागणी शासनाकडे केलेली आहे व ती मिळाली मदत मिळाली पाहिजे. बागायतदार शेतकरी मोठ्या प्रमाणात यामध्ये संकटात सापडलेला आहे. बागायतदार बागायतदार शेतकरी केळी, लिंबू, संत्रा आणि कपाशी यावर त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते आहे. मेळघाट मेळघाट पायथ्याशी असलेलं आमचं अंजनगाव शहर, त्यामुळे तिथं वन्य प्राणी या भागात शिरत असतात व शेतक शेतकऱ्यांचं खूप पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते व जीवितहानी सुद्धा होते. ती थांबवण्यासाठी धोरणा धोरणात्मक कारवाई व बंदोबस्तासाठी बंदोबस्त व्हावा यासाठी अध्यक्ष महोदय विनंती करण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान होणार नाही यासाठी यासाठी उपाययोजना करण्यात यावी आणि दर्यापूर मतदारसंघातील अंजनगाव येथील अंबादेवी साखर कारखाना जो बंद आहे त्याकडे सरकारने लक्ष देण्याची कृपा करावी व सुतगिरणी जे बंद पडलेली आहे दर्यापूर मतदारसंघातली ती कशी सुरू होईल याकडे लक्ष देण्यात यावं अध्यक्ष महोदय. आणि अंजनगाव हे बस बस डेपो येथे आगार होण्याची होण्यासाठी बत्तीस वर्षापासून बस स्थानक आहे व तिथं त्या तालुक्यात लोकसंख्या खूप वाढलेली आहे, त्यामुळे त्याचे आगारात रूपांतर व्हावे आणि मतदारसंघातील बर बरेचसे
श्री विनोद अग्रवाल.
बरं ठीक आहे.